हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.
आता देईजो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन. जैसे चेष्टे सूत्राधीन दारू यंत्र. आता आपण इकडे लक्ष द्यावे. ज्याप्रमाणे लाकडाचंही कुडसूत्री बाहुलीचे चलन वलन तिला नाचविणाऱ्या सूत्रधाराच्या स्वाधीन असते, ज्याप्रमाणे मी तुम्ही साधू संत बोलवायला लावलं तसे बोलेन. तैसा मी अनुग्रहितू साधूचा निरूपितू, ते आपुला अलंकारितू भलतया परी. त्याप्रमाणे मी साधू संतांचा आज्ञाधारक, त्यांचा कृपेचा अंकित आहे. मी त्यांना अर्पण झालेलो असल्याने त्यांनी आपल्याला आवडेल त्याप्रमाणे मला नटवावे. तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे न लगे काही. आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. हे ऐकताच पुरे, हे बोलून दाखवण्याची काही जरूर नाही. तू आपले मन त्वरित ग्रंथाकडे लाव. या बोला निवृत्ती दासू, पाऊनी परम उल्हासू, म्हणे परिसा मनावकाशू देऊनिया. या श्री गुरु वचनाने निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेवांना फार उल्हास वाटला. ते म्हणाले, आता आपण सावकाश स्वस्थ मनाने श्रवण करावे. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामकां पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्राच्या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची अपेक्षा करणाऱ्या माझ्या आणि पंडूच्या पुत्राने काय केले? तरी पुत्र स्नेह मोहितू धृतराष्ट्रासे पुसतू, म्हणे संजया सांगे मातू कुरुक्षेत्रेची. पुत्र ममतेने मोहित झालेला धृतराष्ट्र विचारता झाला की हे संजया, कुरुक्षेत्रावरील वृत्तांत मला सांग. जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडव आणि माझे गेले असती व्याजे झुंजाचेनी. ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे स्थान म्हणतात तेथे पांडव आणि माझे पुत्र युद्धाच्या निमित्ताने गेले आहे.
तरी तीही तुलावसरी काय किजत सेरैरी ते झडकरी कथन करी मज प्रती.
तरी ते एवढ्या अवकाशात परस्परामध्ये काय करीत आहेत ते मला त्वरित सांग.
संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत.
संजय म्हणाला, हे राजा, पांडुपुत्रांनी सैनिकांची केलेली व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्य द्रोणाचार्यांकडे गेला व त्याने बोलण्यास आरंभ केला.
तिये वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रहरी पसरले कृतांत मुख.
तेव्हा संजय म्हणाला, महाप्रलयाच्या समयी काळाने आपला विनाशक जबडा पसरावा त्याप्रमाणे पांडवांचे सैन्य खडबडून उठले असे भासले.
तैसे ते घनदाट उठावले एक वाट, जैसे उसळले कालकुट
धरी कवन. ज्याप्रमाणे काडकूट उसळले तर त्याला कोण आवर घालणार, त्याप्रमाणे युद्धाच्या तयारीने दाटलेल्या त्या सैन्याने एकदम उठाव केला व ते पुढे सरसावले. ना तरी वडवानलू सांधू केला, प्रलय वाते पोखला, सागर शोषुनी उद्धवला अंबरासी. किंवा वडवानल समुद्र अग्नी पेटला, प्रलयकालीच्या महावायूने पुष्ट झाला तर समुद्र आटवून सावकाशाला भेटतो. तैसे दड दुर्धरा नाना व्यूही परिकरा, अवगमले भयासुर तिये काढी. त्याप्रमाणे ते नाना प्रकारच्या सैन्यरचनेने सुसबद्ध बनलेलं अजिंक्य अनावर सैन्यदल सज्ज परंतु भयंकर भासले. ते देखिले दुर्योधने अव्हेरिले कवने माने, जैसे ना गणिजे पंचानने गजघंटा ते. परंतु हत्तीच्या कपाडाला सिंह मुळीच भीक घालीत नाही, त्याप्रमाणे दुर्योधनाने पांडवाच्या सैन्याला तिरस्काराने पाहिले. पश्चेतां पांडुपुत्राणामाचार्य महतीं चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. अहो आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र धृष्टद्युम्न याने चातुर्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. मग द्रोणापासी आला, तया ते म्हणे हा देखिला, कैसा दड भारू चलला पांडवाचा. नंतर दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ येऊन म्हणाला, पांडवांच्या सेना समूहाने कसा उठाव केला आहे ते पाहिले का? गिरी दुर्गा जैसे चालते तैसे विविध व्यूह संभवते हे रचिले अतिबुद्धिमते द्रुपद कुमरे. त्यांच्या सैन्यदलांचे निरनिराळे व्यूह म्हणजे हालते चालते डोंगरी किल्लेच. बुद्धिमान द्रुपदपुत्र जो धृष्टद्युम्न त्याने रचले आहेत. जो का तुम्ही शिक्षा पिला विद्या देऊनी कुरुठा केला, तेने हा सैन्य सिंह पाखरिला. देख देख. ज्याला धृष्टद्युम्न तुम्ही शिकवले, युद्धविद्या देऊन शहाणे केले, त्याने हा सेनाचा सागर कसा पसरून टाकला आहे. अत्र शूरा महिष्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटस्य द्रुपदस्य महारथः. येथे या युद्धभूमीवर भीम आणि अर्जुन यांच्यासारखे शूर आणि महान धनुर्धरी आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्यासारखे सर्वश्रेष्ठ योद्धा सुद्धा आहे. आणि काही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण, जे शास्त्रधर्मी निपुणा वीराहती. आणखी जे शास्त्रात निपुण, शास्त्रधर्मात दक्ष महान वीर आहेत. जे बडे प्रौढी पौरुषे भीमार्जुना सारिखे, ते सांगेन कौतुके प्रसंगेची. जे सामर्थ्याने, थोरवीने आणि पुरुषार्थाने भीमार्जुनासारखे आहेत, त्याची नावे प्रसंग आला आहे म्हणून सांगतो. एथ युयुधानु सुभटू आला असे विराटू महारथी श्रेष्ठू द्रुपद वीरू.
येथे श्रेष्ठ योद्धा युयुधान व विराट आणि महारथी वीर द्रुपद आले आहेत. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित्कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. येथे शूर आणि बलवान असे धृष्टकेतू, चेकितान, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज आणि शैब्य यांच्यासारखे महान योद्धे आहेत. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथः. येथे पराक्रमी युधामन्यू, वीर्यवान उत्तमौजा, सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू व द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. चेकितान धृष्टकेतु काशीश्वरो विक्रांतु उत्तमौजा नृपनातु शैब्य देखा. चेकितान, धृष्टकेतू, पराक्रमी वीर काशीराज, उत्तमौजा, राजेश्वर शैब्य हेही येथे आले आहेत. पहा. हा कुंती भोजू पाही इथं युधामन्यू आला आहे आणि पुरजितादिराय हे सकळ देखी. तसाच हा पहा, येथे कुंती भोज, येथे युधामन्यू आणि इकडे पुरुजित आदी इतर राजे. हा सुभद्रा हृदय नंदनू जो अपरू नवार्जुनू तो अभिमन्यू म्हणे दुर्योधनू देखे द्रोणा. दुर्योधन द्रोणाचार्यांना सांगतो, आचार्य पहा, सुभद्रेच्या अंतःकरणाला आनंद देणारा आणि थेट अर्जुनासारखाच प्रति अर्जुन दिसणारा अभिमन्यू पहा. आणि कही द्रौपदी कुमारा हे सकळही महारथी वीर मितीने निजे मिनले असती. याशिवाय द्रौपदीचे पुत्र व इतर सारे वीर महारथी इतके आहेत की ज्यांची गणती करता येत नाही, ते येथे जमले आहेत. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तां ब्रवीमि ते. हे ब्राह्मण श्रेष्ठा, आमच्या सैन्यातील सेनापती पदासाठी विशेष योग्यता असणाऱ्या प्रमुख सेनानायकाची नावे तुम्हाला कळण्यासाठी मी सांगतो, ती ऐका. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृपाचार्य व समितिंजय, अश्वत्थामा, विकर्ण आणि सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा असे विजयी असणारे योद्धे आहेत. आता मुचा दडीनायक जे रूढवीर सैनिक ते प्रसंगे ऐक सांगी जती. आता आमच्या सैन्यातील प्रमुख जे सुप्रसिद्ध शूर महायोद्धे आहेत ते प्रसंग आला म्हणून सांगतो, ऐका. उद्देशेक दोन्ही जाई जती बोलोनी तुम्ही आधी करुनी मुख्य जे जे. तुमच्यासारखे जे प्रथम श्रेणीचे मुख्य वीर आहेत त्या सर्व योद्ध्यांची कल्पना येण्याकरिता केवळ संक्षेपाने उल्लेख करतो. हा भीष्म गंगानंदनु जो प्रताप तेजस्वी भानु रिपुंग जप चाननु कर्ण वीरू. हे गंगापुत्र, भीष्म पितामह त्यांच्या पराक्रमाचे तेज सूर्यासारखे आहे आणि शत्रुरूपी हत्तींना सिंहासारखा वाटणारा हा वीरकर्ण. या एकेकाचे मनोव्यापारे हे विश्व होय सहरे. हा कृपाचार्य न पुरे एकलाची. यापैकी एकेकाच्या संकल्प मात्राने तो या विश्वाचा विध्वस्त करू शकेल. फार कशाला, एक कृपाचार्य या कामास पुरेसे आहे. इथं विकर्ण वीरू आहे, हा अश्वत्थामा पैल पाहे, याचा धरू सदा वाहे कृतांतु मनी. हा वीर विकर्ण आहे. पलीकडे अश्वत्थामा पहा, ज्याचा प्रत्यक्ष सर्व विनाशक काळही मनात धाक वागवितो. समितिंजयो सोमदत्ती ऐसे आणि काही बहुत आहाती, जयाची या बळामिती धाताही नेने. आणखी समितिंजय, सोमदत्ती इत्यादी पुष्कळ वीर आहेत, ज्यांच्या सामर्थ्याची सीमा ब्रह्मदेवालाही समजत नाही आहे. अन्ये च बहवः शूराः मदर्थ व्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वयुद्ध विशारदाः. माझ्यासाठी स्वतःच्या प्राणाला त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले असंख्य शूरवीर येथे आहेत. ते सर्व निरनिराळ्या प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज आहेत आणि ते सर्वजण युद्धकलेत निशांत आहेत. जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार मृत हो का जे अस्त्र जात येथोनी रूढ जे शस्त्रयुद्धात निपुण आहेत, मंत्राचे तर साक्षात अवतारच वाटतात. समग्र अस्त्र समूह त्याच्या पुढे जगात प्रचलित झाला असा पात्रतेचे आहेत. हे अप्रतिम मल्लजगी पुरता प्रतापू अंगी परी सर्व जाणे मचली लागी आराईले असती. ज्यांना जगात कोणी प्रतिस्पर्धी नाही असे अद्वितीय शौर्यवान वीर, परंतु तन मन धनाचे केवळ मला अनुसरले आहेत. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचुनी न स्पर्शे, मी सर्वस्व या तैसे शुभंटासी. ज्याप्रमाणे पतिव्रतेचे हृदय पती वाचून इतराला स्पर्श करीत नाही, त्याप्रमाणे त्या शूर योद्ध्याचे मीच भक्ती सर्वस्व झालो आहे.
आमुचिया काजाचे निपाडे देखी ती आपुले जीवित थोकडे, ऐसे निरवधी चोखडे स्वामी भक्त.
आमच्या कार्यापुढे ते आपले जीवित नगण्य समजतात असे हे स्वामीनिष्ठ, निस्सीम आणि निर्दोष बनले आहे.
झुंजती कुडकनी जाणती कडे कीर्तीसी जीती, हे बहु असो क्षात्रनीती एथोनिया.
ते युद्ध कुशल आहेत. युद्ध कीर्तीला जगवणे हे ज्यांना कळते फार काय सांगावे. क्षत्रियाचा धर्म त्यांच्यापासून सुरू होतो.
ऐसे सर्वापरी पुरते विरादडी आमुते, आता काय गणू याते अपार हे.
सर्व दृष्टीने परिपूर्ण असलेले वीर आमच्या सैन्यात आहेत. त्यांची मोजदाद कशी करावी?
अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेषां बलं भीमाभिरक्षितं.
पितामह भीष्म यांच्याद्वारे आमचे सैन्य सर्व बाजूंनी पूर्णपणे सुरक्षित केले असून आमची शक्तीही अपरिमित आहे. परंतु त्या मानाने भीमाने काळजीपूर्वक रक्षण केले आहे अशी पांडवांची सेना मर्यादित आहे. वरी क्षत्रिया माझी श्रेष्ठू, जो जगजेटी जगी सुभटू, तया दण वैपनाचा पाटू भीष्मासी पै. तशांत सर्व इंद्रियनिग्रहित लोकांमध्ये श्रेष्ठ असून मोठा योद्धा आहे. त्या सर्वात श्रेष्ठ असणाऱ्या भीष्माकडे सेनापती पदाचा अधिकार दिला आहे. आता याचेनी बडे गवसले, हे दुर्ग जैसे पन्नासिले, येणे पाडे थेकुले हे लोकत्रय. आता भीष्मांच्या सामर्थ्याचा आश्रय असलेले हे सैन्य म्हणजे कडेकोट बंदोबस्त केलेले किल्लेच जणू बांधले आहेत. त्यांच्या पुढे त्रिभुवने अल्प आहे. आधीच समुद्र पाही, तेथ दुआडपण कवणा नाही, मग वडवा नडू तैसे आहे विरजा जैसा. समुद्र हा तसा सर्वांना दुस्तर आहे, तशात त्याला वडवानल समुद्र अग्नी साह्य झाला तर? ना तरी प्रलयवन्नी महावातू, या दोघा जैसा सांघातू, तैसा गंगासुतू सेनापती. किंवा प्रलय काळाचा अग्नी आणि वारा याचा संयोग व्हावा त्याप्रमाणे गंगापुत्र भीष्म आणि त्यांना मिळालेले सेनापती पदांची जोड आहे. आता येनेसी कवने भिडे, हे पांडव सैन्य किरा थोडे, ओई चलेनी पाडे दिसतसे. आता या सैन्याबरोबर कोण झुंज देईल? वर सांगितलेल्या आमच्या सैन्याच्या तुलनेने पांडव सैन्य अगदी अल्प आहे. वरी भीमसेन बेतू, तो झाला से सेनानाथू, ऐसे बोलूनी ही मातू सांडिली तेने. त्यात तो दांडगा भीमसेन त्याचा सेनापती झाला आहे असे सांगून दुर्योधनाने ती गोष्ट सोडून दिली.
अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थितः भीष्मभेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि.
आता आपण सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या स्थानावर उभे राहून सेनापती भीष्मांना सहकार्य करून त्यांचे रक्षण केले पाहिजे. रामकृष्ण हरी.